आपण पाहतात mandeshi news. माण तालुक्यातील ठळक घडामोडी. माण तालुक्यामध्ये पुणे पदवीधर व शिक्षक मतदान संघातील मतदान शांततेत पार पडलेलं आहे. यावेळेला सोशल डिस्टन्स पाळून लोकांचे तापमान तपासून व ऑक्सिजन तपासून मतदान करण्यात आलेले होते. प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी यासाठी परिश्रम घेत होते. म्हसवड पोलिसांनी यासाठी कडक बंदोबस्त ठेवलेला होता. माण तालुक्यामध्ये पदवीधरांचे एकूण सत्तावीसशे शहात्तर मतदान आहे. दुपारपर्यंत शांततेत चाळीस टक्के मतदान झालेलं होतं आणि माण तालुक्यातील पदवीधरांनी स्वयंस्फूर्तीनं यावेळेला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मात्र मतदानामध्ये उदासीनता दिसत होती. अनेक मतदार उशिरा येत असल्यामुळे मतदानाला उशीर लागत होता. माण तालुक्यातील घडामोडी पाहण्यासाठी mandeshi newsला आपण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.